म्हणजे गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक उलथापालथी झाल्या. सुरुवात झाली महाविकास आघाडीच्या स्थापनेपासून. महाविकास आघाडीची स्थापना झाली, ठाकरे कुटुंबातला सदस्य महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, त्यानंतर दोन पक्ष फुटले. अडीच वर्षात राज्यात दुसरं सरकार आलं. पण हे सगळं घडलं उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यात झालेल्या मुख्यमंत्री पदाच्या वादामुळं. आता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा महायुतीने निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलंय. पण तरी सुद्धा महायुतीचा सत्ता स्थापनेचा घोळ अडून बसलाय. आणि इथं सुद्धा कारण आहे मुख्यमंत्रीपद. महायुतीत सर्वात जास्त जागा प्राप्त करणाऱ्या भाजपच्या नेत्यांचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावं, तर शिवसेनेच्या नेत्यांच्या म्हणण्यानुसार निवडणूक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनीच मुख्यमंत्रीपदी कायम राहावं. तर सत्ता स्थापनेत आमचा सुद्धा महत्त्वाचा वाटा आहे, त्यामुळे आमचे नेते ajit pawar यांनी मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा आहे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची. त्यातच आता एक नवीन बातमी समोर येते, ती म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी दिल्लीतून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावरतीच शिक्कामोर्तब झालाय आणि त्यामुळं एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा आहेत. मग महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदासाठी कोणकोणते पॅटर्न लावले जाऊ शकतात, काय आहेत मुख्यमंत्री पदाचे दोन एक दोन आणि बिहार पॅटर्न, आणि कोण होऊ शकतात महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री, याच गोष्टींचा अभ्यास करूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. महाविकास आघाडीला चितपट करत महायुतीनं राज्यात निर्विवाद सत्ता प्राप्त केली. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा मिळवत महायुती सरकार स्थापनेचा दावा करणार आहे. पण आता महायुतीकडून मुख्यमंत्रीपदी कोणाची वर्णी लागणार यावर महाराष्ट्रात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आता महायुतीच्या दोनशे पस्तीस जागांपैकी एकशे बत्तीस जागा जिंकत भारतीय जनता पार्टी मोठा भाऊ ठरलाय. शिवाय त्यांना पाच अपक्षांचा पाठिंबा आहे, त्यामुळे एकशे सदतीस जागांचा दावा करत भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याची मागणी लावून धरली. मात्र दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री व्हावं, कारण त्यांच्या नेतृत्वातच महायुती ही निवडणूक लढली आणि जिंकली असं सांगतायत. त्यामुळे लोकांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावावरती विश्वास बसलाय असा दावा केला जातोय. त्यातच दुसरीकडे ajit pawar मुख्यमंत्री व्हावे अशी जनतेची इच्छा आहे असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे नेते करतायत. मग मुख्यमंत्री कोण होणार यासाठी काही फॉर्म्युले समोर येत आहेत. त्यातला पहिला फॉर्म्युला आहे टू वन टू अर्थात दोन एक दोन. या फॉर्म्युलानुसार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि ajit pawar या तिघांनाही मुख्यमंत्री पदाची संधी मिळू शकते. पहिली दोन वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील, नंतरचं एक वर्ष ajit pawar आणि त्या पुढच्या दोन वर्षासाठी एकनाथ शिंदे. आता खरं तर हा फॉर्म्युला आधी दोन दोन एक असा होता, मात्र अजित पवारांच्या गटाकडून आम्हाला मुख्यमंत्रीपद कधी भेटेल, भेटेल की नाही असा प्रश्न उपस्थित झाल्यामुळं हा फॉर्म्युला बदलून दोन एक दोन असा करण्यात आला. आता यातून आणखीन एक महत्त्वाची गोष्ट महायुती साध्य करू शकते, पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा एकनाथ शिंदेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील आणि या निवडणुकीत जसा एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्याचा फायदा पूर्ण महायुतीला झाला तसाच फायदा तेव्हा सुद्धा करून घेता येऊ शकतो. परंतु स्वतः अजित पवारांनी असा कोणताही फॉर्म्युला नसल्याचं स्पष्ट केलं. आता यानंतर मुख्यमंत्री पदासाठी दुसरा फॉर्म्युला चर्चेत येतोय तो म्हणजे बिहार पॅटर्न. बिहारमध्ये ज्याप्रमाणे नितीश कुमार यांची आमदार संख्या कमी असताना देखील त्यांना मुख्यमंत्रीपद बहाल करून भारतीय जनता पार्टीनं सत्ता कायम ठेवली, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद देऊन युती टिकवणं आणि सरकार स्थिर ठेवणं असा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करू शकते. आता यानंतर समोर आलेला तिसरा फॉर्म्युला म्हणजे अमित शहांचा आदेश. यानुसार महायुतीतील मोठा पक्ष या नात्यानं भारतीय जनता पार्टीचे पक्षश्रेष्ठी ठरवतील तोच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार. त्यानुसार काल दिल्लीतून मुख्यमंत्री पदासाठी devendra fadanvis हेच नाव समोर आल्याचं सांगितलं जाते. eknath shinde भारतीय जनता पार्टीसोबत सरकारमध्ये आले तेव्हा फडणवीसांनी सरकारसाठी त्यागाची भूमिका दाखवली, मुख्यमंत्री पदाचा त्याग केला आणि स्वतः उपमुख्यमंत्री झाले. त्याच पद्धतीनं यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी त्यागाची भूमिका घ्यावी आणि devendra fadanvis यांना मुख्यमंत्री होण्यासाठी पाठिंबा द्यावा अशा भूमिका समोर येऊ लागल्यात आणि त्यातूनच devendra fadanvis यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी कन्फर्म झाल्याच्या बातम्या समोर येत आहेत. आता सद्यस्थिती पाहायला गेलं तर पाच अपक्षांसोबतच अजित पवार गटाच्याही सर्व आमदारांनी मुख्यमंत्री पदासाठी devendra fadanvis यांच्याच नावाला पसंती दर्शवल्याच्या बातम्या येत आहेत. शिवाय दुसरीकडे eknath shinde हे सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असून आज ते महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युला वापरून devendra fadanvis आणि eknath shinde दोघांनाही अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद देण्याचा विचार देखील केला जाऊ शकतो. मग मुख्यमंत्री पदासाठी eknath shinde अडून राहिले तर ajit pawar गट प्लस अपक्षांची ताकद मिळाल्यामुळे भारतीय जनता पार्टी एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांसहित स्वबळावर सुद्धा सरकार स्थापन करण्याचा दावा करू शकते. मग आता eknath shinde भूमिका काय घेतात यावर सगळी गणितं अवलंबून असतील. अर्थात कोणीही मुख्यमंत्री झालं तरी यावेळी मात्र मुख्यमंत्री पदावरून महायुतीत कोणतेही मतभेद होणार नाहीत असं चित्र सध्या तरी दिसतंय. बाकी मंडळी तुम्हाला काय वाटतं, eknath shinde, devendra fadanvis की ajit pawar कोण होतील महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री? फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युला वापरला जाईल, टू वन टू फॉर्म्युला वापरला जाईल की मग भाजपच्या पक्षश्रेष्ठींचा आदेश मानत सगळेजण देवेंद्र फडणवीसांना मान्यता देतील? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.